आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेचं पावसाळी अधिवेशन उद्या सोमवारपासून सुरू होणार असून या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीतपणे चालावं यासाठी सर्व पक्षांना सहकार्याचं आवाहन या बैठकीत करणार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. कोणत्याही मुद्द्यावर संसदेत चर्चेसाठी तयार असल्याचं सर ते म्हणाले. दरम्यान एकवीस ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात संसदेच्या दोन्ही सदनांच्या प्रत्येकी एकवीस बैठका होतील. जनविश्वास दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस यासह इतर अनेक महत्त्वाची विधेयकं या अधिवेशनात चर्चेसाठी येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी तंत्रज्ञानाचा पाया भक्कम करायचं काम वेगानं सुरू असल्याची माहिती माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल दिली. हैदराबादच्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेच्या पदवीदान सोहळ्यात ते बोलत होते. सायबर सुरक्षा म्हणजे केवळ राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न नाही, तर आपल्या युवकांना डिजिटल सुरक्षित भारताचं रक्षक बनवण्याचा मार्ग असल्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत ॲडव्हान्स सायबर स्किल सेंटरचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. ऑस्ट्रेलियात सनशाईन कोस्ट इथे झालेल्या सहासष्टाव्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघानं तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि एक कांस्य पदकाची कमाई केली आहे. महाराष्ट्राच्या आदित्य मांगुडी याच्यासह दिल्लीचे कणव तलवार आणि आरव गुप्ता या तिघांनी सुवर्णपदक पटकावलं. हंगेरीच्या बुडापेस्ट इथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत भारतीय महिला कुस्तीगीरांनी चमकदार कामगिरी केली. अंतिम पंघलनं त्रेपन्न किलो गटात तर हर्षितानं बहात्तर किलो गटात सुवर्णपदक जिंकलं. सत्तावन्न किलो गटात नेहा सांगवानला रौप्य तर पन्नास किलो वजन गटात नीलमनं कांस्य पदक मिळवलंय. विदर्भासह मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार वारे आणि विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.